Shri gurudev datta, Shri Swami Samarth. नमस्कार. एक दिवसामध्ये अनुभव घ्या. 8 मार्च आहे, महाशिवरात्री आहे. या दिवशी एक छोटासा उपाय करायचा आहे, 10 मिनिटाचा उपाय करायचा आहे. बघा, राहू स्वतः तुम्हाला पैसे आणून देईल, पैसा पाण्यासारखा येईल, पैसा आयुष्यभर कमी पडणार नाहीये. फक्त महाशिवरात्रीलाच तुम्हाला हा उपाय करता येतो, अन्यथा पुढच्या वर्षी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. म्हणून तुम्हाला सांगतो, 10 मिनिटाचा फक्त हा उपाय आहे आणि 10 मिनिटात जर तुमचं अख्खं आयुष्य बदलून जाणार असेल तर निश्चितच महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला कोणतीही सेवा नाही जमली तर फक्त 10 मिनिटाची ही सेवा करायची. ही सेवा करण्याने तुमच्या घरामध्ये असणारी जी नकारात्मक ऊर्जा असेल, निगेटिव्हिटी असेल, नकारात्मक ऊर्जांचे जे प्रभाव असतील ते अक्षरशः घर सोडून निघून जाईल आणि पैसा एवढा येईल की तुम्हाला सांभाळता येणार नाहीये. तुम्ही म्हणचाल की दादा 10 मिनिटं आम्ही ही सेवा केली आणि अक्षरशः आमच्या जीवनामध्ये आम्हाला दिव्य असे अनुभव आले. असे नवनवीन कंटेंट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून दादाला नक्कीच मोटिवेशन मिळत असतं. तुम्ही सगळे माझ्या मागे उभे असल्यागत वाटता. अजून सांगेन, कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय किंवा श्री gurudev datta, Shri Swami Samarth म्हणून कमेंट टाका. बघा, आता अनेक लोकांना राहूचे प्रभावच माहित नाहीयेत. आता राहूचे जर प्रभाव एखाद्या जातकावर असले किंवा एखाद्या घरावर असले तर ते घर अक्षरशः प्रगतीपथावर असू द्या, ते घर अक्षरशः रसातळाला जाते. कारण या कलियुगामध्ये ज्या आसुरी असणाऱ्या शक्ती असतील किंवा ग्रह जे नकारात्मक आहेत ते ग्रह त्यांचे प्रभाव या कलियुगामध्ये जास्त प्रमाणात मनुष्यावर पडणार आहेत. आता ज्या लोकांवर राहूचे प्रभाव आहेत ते लोक अक्षरशः व्यसनांच्या आहारी जातात. जुगार असेल, गांजा असेल, मटका असेल, दारू असेल, अशा व्याभिचाराने भरलेले जे घाण जे नाद आहेत ते नाद त्या व्यक्तीला लागतात आणि त्याच्यामुळे आपोआपच त्याचं घर बर्बाद होतं. राहूच्या घरामध्ये प्रभाव असले तर बघा, पती पत्नीमध्ये तिसरा व्यक्ती येतो, त्या दोघांमध्ये काही ना काहीतरी वादविवाद होतात, घरात कटकटी, अशांतता किंवा भांडण तंटा कंटिन्यू राहते. राहूचे प्रभाव घरामध्ये असले तर बघा, नेहमी त्या घरामध्ये आजारपण असणार, दवाखाना चालू असणार, पैशाला पैसा लागणार नाहीये, घरामध्ये पैसा टिकणार नाहीये. कारण राहू पुरता त्या जातकाला किंवा त्या घराला लुटत असतो, त्याचे प्रभाव तो त्या व्यक्तीवर किंवा त्या घरावर टाकत असतो आणि अक्षरशः ते घर बर्बाद होत असतं. पण याच्या उलट जर ज्या जातकावर किंवा ज्या घरावर जर राहू प्रसन्न झाला तर त्या घरामध्ये बघा बरकत म्हणजे बरकत आल्याशिवाय राहत नाहीये. राहू हजारो हाताने त्या घराला देत असतो, त्या जातकाला देत असतो. पण मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगेन, जर या राहूला शांत करायचंय तर महाशिवरात्रीच्या या पर्वावर आपल्याला ही सेवा करायची. आता महाशिवरात्रीच्या सगळ्यांना, दत्त संप्रदायातील लोकांना, स्वामी सेवेकरांना माझ्याकडून, तुमच्या दादाकडून हार्दिक शुभेच्छा. तर आता आपल्याला महाशिवरात्रीला काय असा उपाय करायचा आहे? आता हा उपाय अगदी कुणी करू शकतं, महिला करू शकतात, पुरुष करू शकतात, लहान लहान मुलेही करू शकतात, वृद्ध आजोबा आजी सगळेजण हा उपाय करू शकतात. आता काय उपाय आहे? यासाठी आपल्याला फक्त दूध लागेल, गाईचं दूध बर का, दुसरं दूध कोणतंही नकोय. आदल्या दिवशी दूध जरी आणलं तरी चालेल. ते दूध तुम्हाला तापवायचं नाहीये, कच्चं दूध ठेवायचंय, निरसं दूध ठेवायचंय. आणि ते दूध आणल्यानंतर एखादा फुलपात्र घ्या, त्या फुलपात्रामध्ये एक चमचाभर काळे तीळ तुम्हाला टाकायचे आहेत. काळे तीळ टाकताय तर भगवान भोले बाबा अक्षरशः तुमच्यावर प्रसन्न होतात. मी तुम्हाला सांगतो, जर तुम्ही या दिवशी भगवान भोलेनाथांची पूजा करताय तर बघा, भूत असेल, प्रेत असेल, जिन्नस असेल, राक्षस असेल किंवा आसुरी शक्ती असेल किंवा निगेटिव्ह एनर्जी असेल, तुम्हाला अजिबात त्रास देणार नाहीये. कारण जे भोले बाबांचे, महाकालांचे जे भक्त आहेत, भक्तांकडे पाहण्याची ताकद ही निगेटिव्ह एनर्जीची होत नाहीये. कारण निगेटिव्ह एनर्जी ही त्या महाकालचीच भक्ती करत असते. म्हणून मी तुम्हाला सांगतो की भोले बाबांची भक्ती तुम्ही तुमच्या जीवनामध्ये केली पाहिजे. आता भोले बाबांचा एक रुद्र अभिषेक आपल्याला आपल्या घरामध्ये करायचा आहे. छोट्याशा पद्धतीने, अगदी साध्या पद्धतीने, मंत्रोच्चार मोठे सांगणार नाहीये, साधे मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यातून तुम्हाला बेनिफिट तुमच्या जीवनामध्ये घ्यायचंय, तुमचं आयुष्य अगदी सुरळीत तुम्ही करून घ्यायचंय. जर कुणी काही आडकाठी आणत असेल, शत्रूचा त्रास असेल, तोही अगदी बंद होऊन जाईल. तुम्ही पाचाल की भोले बाबा तुमच्या पाठीमागे कसे उभे राहतात. आणि याच दिवशी जर तुम्ही एक दिवा लावला संध्याकाळच्या वेळेस, आणि दिवा लावून तुम्ही जर लगातार 1 तास ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा उच्चार केला, उत्तरेला तोंड करून, तुमच्या घरामध्ये उत्तर दिशा जिकडे असेल तिकडे तोंड करून जर तुम्ही उच्चार केला तर भोले बाबांचं स्वप्न आल्याशिवाय तुम्हाला राहणार नाहीये. भोले बाबा तुम्हाला नक्कीच काही ना काहीतरी लीला दाखवल्याशिवाय राहणार नाहीयेत, हे मी ठामपणे सांगतो. पण अंतःकरणापासून ज्याच्या मनामध्ये किंतु परंतु आहे अशा लोकांनी भगवंताच्या नादी लागू नये. नकारात्मक व्यक्तींनी जी नकारात्मक कमेंट टाकतात अशा लोकांनी अध्यात्मापासून लांब राहावं, त्यांनी कष्ट करावे, त्यांनी भक्ती न करता आपलं ध्येय साध्य करण्यासाठी मेहनत करावी. मी हे सगळ्यांना सांगत असतो, अध्यात्मात असो किंवा अध्यात्मात नसो, पण भक्ती करताना आपल्याला एकरूप व्हावं लागतं, एकाग्र व्हावं लागतं. तर आता कोणती सेवा करायची? आता एक तुम्ही फुलपात्रामध्ये दूध घेतलं, एक चमचाभर त्याच्यामध्ये तीळ टाकले, तर तुमच्या घरामध्ये शिवलिंग असेल, त्या शिवलिंगाला एखाद्या ताटामध्ये ठेवायचे. ठेवल्यानंतर एक चमचा घ्या आणि चमचा घेतल्यानंतर एक एक चमचा असा शिवलिंगावर सोडा. शिवलिंगावर सोडताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जाप करायचा. हा साध्या पद्धतीचा अभिषेक तुम्हाला सांगितला. जोपर्यंत दूध संपत नाहीये तोपर्यंत तुम्हाला अभिषेक करायचा. अभिषेक झाल्यानंतर पाटावर यथेच्छ पूजा भगवान भोलेनाथांची तुम्ही मांडा. धूप, दीप, नैवेद्य, अगरबत्ती सगळं तिथं ठेवा. आणि तुम्हाला राहूला शांत करण्यासाठी एक मंत्र सांगतो मी तुम्हाला. राहूला प्रसन्न करण्यासाठी एक मंत्र सांगतो. बघा, भोले बाबांची जो भक्ती करतो त्याच्या मागे शनिदेव असेल, राहू असेल, केतू असेल, लागत नाहीयेत, ते लांबच राहत असतात. म्हणून तुम्हाला सांगतो, या दिवशी आपल्याला राहूचा एक मंत्र म्हणायचा आहे. याच्यामुळे राहू शांत होईल, राहू तुम्हाला सहाय्य होईल, तुम्हाला मदत करेल. तर तो मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स मध्येही टाकेन आणि कमेंट बॉक्स मध्येही टाकेन. तिथून तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या आणि लगातार तुम्ही त्याचा जाप करा. तर आता मंत्र आपल्याला किती उशीर बोलायचा आहे तिथं बसून, तर तुम्हाला सांगतो मी, एक 10 मिनिटं घड्याळ ठेवून समोर तुम्हाला 10 मिनिटं हा मंत्र जपायचा आहे आणि या मंत्राचा अनुभव तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये घ्यायचा आहे. तर तो मंत्र आहे ओम रा राहवे नमहा, ओम रा राहवे नमहा या मंत्राचा 10 मिनिटं उच्चार करा आणि येणारे अनुभव दादाला नक्कीच कमेंट बॉक्स मध्ये सांगा. अवधूत चिंतन श्री gurudev datta.